नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहेत Kartik poultry farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आज पक्षी आपला जवळजवळ पंचावन्न दिवसाचा होऊन गेला आहे आणि आपले सहाशेपैकी आता जवळजवळ तीनशे ऐंशी ते चारशे मादी शिल्लक आहे. आणि मित्रांनो, आपण मादीच टाकलेली होती पूर्ण सहाशेपैकी, त्याच्यामध्ये पंचवीस ते तीस फक्त नर असेल. आता नराची साईज अकराशे बाराशे ग्रॅम लागते मित्रांनो, साडे अकराशे अकराशे बाराशे ग्रॅमच्या आसपास नर आहे, पण तो पंचवीस तीसच्या आसपासच आहे. आणि बाकी संपूर्ण अंड्यासाठी मादी आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर जरूर संपर्क करा, आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो. आपला फार्म हा अहमदनगर दौंड बारामती या हायवेवर मढेवडगाव या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, आज पंचावन्न दिवसाचा पक्षी झाला आहे. तर यांचं वजन हे जवळजवळ आठशे ते नऊशे ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. मादी म्हणजे सरासरी सा पाऊण किलो ते ते साडेसातशे ते नऊशे ग्रॅम धरून चला. आणि अंड्यासाठी एकदम खास आहे मित्रांनो. तर कोणाला घ्यायचं असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर क संपर्क करावा. आणि एकदम फ्रेश निरोगी माल आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर शेडवर घेऊन जावा. आपण कुठेही घरपोच किंवा डिलिव्हरी करीत नाही. तर मित्रांनो, चला असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kartik poultry farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.